हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण BMSचे कॅप राऊंड 3चा Expected Cutoff बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या चॅनलवर तुम्हाला जे काही अपडेट्स आहेत ते मिळत राहणार आहे. आणि ज्यांना कॅप राऊंड 1 आणि 2मध्ये सीट अलॉट नाही झाले आहेत अजून, ठीक आहे, सो त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा राहणार आहे. सो लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आणि तुम्हाला जर आता कॅप राऊंड 3साठी जर चॉईस फिलिंग करायची असेल तर इथे 7219592065 या नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता व्हॉट्सअपवर. ठीक आहे, तुम्हाला एक प्रॉपर अशी चॉईस फिलिंग लिस्ट बनवून दिली जाईल, जेणेकरून तुम्हाला कॅप राऊंड 2 सॉरी कॅप राऊंड 3मध्ये सीट अलॉट होऊन जाईल. ठीक आहे, सो आता इथे category-wise आपल्याला इथे कट ऑफ दिसत आहे, राईट. सो आता काय करायचं आहे तर सर्वात आधी आपण category-wise expected cutoff बघूया. आपण हा कॅप राऊंड 2चा कट ऑफ ऑलरेडी व्हिडिओ आहे, त्याच्यावर तुम्ही तो बघून घेऊ शकता. ओके, सो तो मी इथे डिस्कस करणार नाही, राईट. सो आता सर्वात फर्स्ट घेऊया ओपन कॅटेगरी. सो ओपन कॅटेगरीचा आपण बघू शकतो कॅप राऊंड 3चा Expected Cutoff काय असू शकतो, तर 4,20,000 पर्यंत तिथे ऑल इंडिया रँक जाऊ शकतो. सो हे जे आहे हे आहे ऑल इंडिया रँक. ओके, तर नंतर OBCचा कट ऑफ 4,25,000 पर्यंत जाऊ शकतो, राईट. Then SBCचा कट ऑफ 4,50,000 पर्यंत जाऊ शकतो. VJचा कट ऑफ 4,55,000 पर्यंत ऑल इंडिया रँकपर्यंत तिथे जाऊ शकतो. ठीक आहे, सो आता बघा तुमचं जर रँक ह्या कट ऑफमध्ये देखील होता, बरोबर, पण बऱ्याच जणांना इथे तरीसुद्धा सीट मिळालेलं नाही आहे, राईट. मग आता प्रॉब्लेम असा आहे की का सीट नाही मिळाले, सो त्याचं जे कारण आहे, राईट, सो त्याचं जे कारण आहे ते आहे तुमची चॉईस फिलिंगची लिस्ट. ठीक आहे, सो आता बघा तुम्ही जी चॉईस फिलिंग केली होती सो ती टोटली चुकीची केलेली होती. That's why तुम्हाला इतका रँक असूनही तुम्हाला जे काय आहे ते सीट मिळालेलं नाही आहे. मग आता काय करायचं, जर तुम्हाला कॅप राऊंड 3मध्ये सपोज ती जर चूक परत परत नसेलही करायची तर तुम्ही मला 7219592065 या नंबरवर मला मेसेज करायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला एक अशी परफेक्ट लिस्ट बनवून मिळेल की जेणेकरून तुम्हाला सीट नक्कीच इथे अलॉट होणार आहे कॅप राऊंड 3मध्ये. ओके, सो लवकरात लवकर मला मेसेज करा व्हॉट्सअपवर, कारण आमच्याकडे सीट्स या कमी शिल्लक राहिलेल्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर NTBचा बघूया expected cutoff 4,60,000, NTCचा 4,61,000वर जाऊ शकतो. ओके, हा expected cutoff नाही, फिक्स कट ऑफ नाही. ओके, त्याच्यामध्ये 5-6 हजारांनी कमी जास्त होऊ शकतो. ओके, NTDचा कट ऑफ हा 4,52,000पर्यंत जाऊ शकतो. तर SCचा कट ऑफ 4,45,000पर्यंत जाऊ शकतो आणि STचा कट ऑफ 6,25,000पर्यंत जाऊ शकतो. आता तुमचा रँक याच्यापैकी एखादा असेल, ठीक आहे, मग तुम्हाला तिथे 100% जे आहे ते तिथे सीट मिळू शकतो. पण केव्हा? जेव्हा तुमची चॉईस फिलिंग ही बरोबर होईल तेव्हा, नाहीतर तुम्हाला तुमचे चान्सेस डायरेक्ट 0 होणार आहेत. ओके, 0%. सो प्लीज तुम्ही ठरवा आता तुम्हाला 100% सीट पाहिजे का 0% पाहिजे. ओके, जर तुम्हाला सीट 100% पाहिजे असेल तर तुम्ही मला ह्या नंबरवर इथे मेसेज करायचा आहे. ओके, सो I hope तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे, लवकरच आपण BHMSचा सुद्धा expected cutoff बघूया. ठीक आहे, तर BDS आणि MBBSचे कॅप राऊंड 3चे रजिस्ट्रेशन चालू झाले आहेत, सीट मॅट्रिक्स आलेली आहे. सो लवकरात लवकर जा आणि तिथे ज्यांना ज्यांना पाहिजे ते करून घ्या. ठीक आहे, आणि BMSसाठी तुम्ही मला मेसेज करू शकता. ठीक आहे, thank you.